जय मल्हार. आ, आपल्या एक एक दोन हजार सव्वीस आज नवीन वर्षाची सुरुवात आहे आणि आपल्या आज एक तारखेला आपल्या शारदाताईंचा जन्मदिवस आहे आणि मी आवर्जून महाराष्ट्रातील मेंढपाळाच्या वतीने शारदाताईंना खूप खूप कोटी कोटी धन्यवाद आणि खूप खूप कोटी कोटी शुभेच्छा देतो की त्यांची राज्यपाल मेंढपाळ नियुक्ती महाराष्ट्र राज्य मेंढपाळांसाठी नियुक्ती झाली आणि त्या आधीपासून आणि नियुक्ती झाल्याच्या नंतर मेंढपाळासाठी अहोरात्र शारदाताईंनी खूप काम केलं. ते काम आत्तापर्यंत कोणीच करू शकलं नाही अवघ्या महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रातल्या मेंढपाळाला कोणत्याही कोपऱ्यात, कोणत्याही कानाकोपऱ्यात रात्री जरी संकट आलं तरी शारदाताई पहिल्या रिंगमध्ये फोन घेतात. कदाचित फक्त व्यस्त असला तरच, नाही तर दुसऱ्या रिंगला लगेच आपल्याला परत रिटर्न फोन येतो ताईचा आणि काय बोलाय, काय प्रश्न आहे. आणि ताईनी फोन केला की, ताईला फोन लावला की लगेच प्रश्न सुटतो. अशा हजारो घटना झाल्या मेंढपाळांच्या, परंतु मेंढपाळांसाठी ताईनी अहोरात्र काम केलं. ते काम मी कोणत्या छोट्याशा कौतुक करून काही ते तेवढं कौतुकाने शक्यच होणार नाही. इतकं मोठं उंचीचं काम ताईनी केलं. हे हिमालय इतकं उंचीचं काम ताईनी मेंढपाळासाठी आतापर्यंत कोणीच न केलेलं काम केलं. ताई, तुम्हाला मी कोटी कोटी शुभेच्छा देतो महाराष्ट्रातील सर्व मेंढपाळाच्या वतीने. आपलं आरोग्य खूप चांगलं राहो, आपले सर्व स्वप्न पूर्ण हो. अनेक ह्या सर्व हजारो मेंढपाळांचा तुमच्या पाठीमागं आशीर्वाद आहे. संत बाळूमामा, जो कलियुगातला शेवटचा अवतार, जगाचा मालक संत बाळूमामा, ज्या बाळूमामाने मेंढपा मेंढ्यावरती खूप मोठं प्रेम केलं, त्या देवाच्या कृपेने, त्या बाळूमामांच्या कृपाआशीर्वादाने आपल्यासाठी खूप अशी मोठी ताकद मेंढपाळासाठी तुमच्याकडून बनवू आणि तुम्ही एक अ, चांगलं काम अजून असं मोठ्याच ताकदीने करत राहू, एवढंच मी बोलतो. कारण अनेक प्रश्न पाहिले मेंढपाळासाठी की अनेक लोक रात्री नऊच्या नंतर कोणी फोन घेत नाही, परंतु रात्री नऊच्या नंतर नाही तर रात्री बारा वाजता जरी ताईंचा ताईंना काही मेंढपाळाची घटना झालेला फोन गेला तरी ताई त्या कधी कटाळा करीत नाहीत. याचा खूप अभिमान वाटतं. आणि ताई, तुमच्याला परत एकदा सर्व महाराष्ट्रातील मेंढपाळाच्या वतीने मी कोटी कोटी शुभेच्छा देतो. असंच आपलं काम खूप मोठ्या पद्धतीने चालू राहो आणि आपण जे मेंढपाळासाठी एक आधार बनलेला आहोत, हा एक एकदम मोठ्या युक्तीने आणि तुमच्या विचारा विचाराने मेंढपाळाने अजून काही खूप बदलणं गरजेचं आहे, तेही नक्कीच बदल घडन. आणि वर्षातून एकदा आपण ताईंसाठी एक मेंढपाळ मेळावा घेत चालू, एवढंच मी बोलतो, अधिक बोलत नाही. नवीन हे वर्ष दोन हजार सव्वीस तुमचं जन्मदिवसाचं असून हे तुमच्यासाठी खूप आरोग्याने चांगलं जावं हीच मी संत बाळूमामाच्या अं, ला- चरणी मी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. ओके.